नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन साधारण आज चौतीस दिवस उलटून गेले, परंतु अद्यापही पोलीस यंत्रणेला, तपास यंत्रणेला त्यांची तपास पूर्णपणे झालेला नाही. आजचा आज जर बघितलं तर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे हे पाण्याच्या टाकीवर चढून त्यांनी आंदोलन केलं. संतोष देशमुख यांची मुलगीसुद्धा वैभवी देशमुख ही सुद्धा पाण्याच्या टाकीवर चढली होती. संपूर्ण मस्साजोगचे जे ग्रामस्थ आहेत ते आक्रमक झाले होते. संपूर्ण देशमुख कुटुंबीय आक्रमक झाले होते. आज वैभवी देशमुख ही सुद्धा इतकी आक्रमक झाली होती. तिच्या तिच्या बोलण्यातून तिच्या वेदना आपल्याला समजत होत्या, दिसत होत्या. अशी परिस्थिती का निर्माण होते? हे सर्वच प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेले आहेत. आज ते देशमुख कुटुंबीय भयभीत अवस्थेत राहत आहेत. भीतीचं वातावरण त्यांच्या घरामध्ये निर्माण झालेलं आहे. त्यांना धमकीचे फोन येतात. ह्या सर्व घडामोडीकडे आपण गांभीर्याने बघणार आहोत की नाही? आज त्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलन करण्यामागे त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या आपण जरा समजून घेऊयात की त्यांनी मागण्या काय केलेल्या आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जो फरारी आरोपी आहे कृष्णा आंधळे याला तत्काळ अटक करावी, तसेच वाल्मिक कराड याला खून आणि अपहरण या दोन्ही गुन्ह्यात त्याला त्या ठिकाणी कारवाई व्हावी, तसेच वाल्मिक कराड याला तीनशे दोन म्हणजेच मकोका अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. तसेच त्यांची अजून एक मागणी अशी आहे की ह्या ठिकाणी जो कोण पोलीस अधिकारी असेल तो स्वच्छ, चारित्र्य चांगला असणारा, प्रतिभावंत असा त्या ठिकाणी अधिकारी त्या ठिकाणी नेमावा. पंकज कुमावतांना त्यांनी त्या ठिकाणी अधिकारी, तपास अधिकारी नेमावा अशी त्यांची मागणी आहे धनंजय देशमुख यांची. तसेच कायदेतज्ञ उज्ज्वल निकम असतील किंवा सतीश माने यांनी तो खटला लढवावा अशी ह्या देशमुख कुटुंबियांची मागणी आहे. अर्थात आता ही जी मागणी आहे ती सरकार त्या ठिकाणी त्यांच्या मागणीकडे लक्ष देणार आहे की नाही हे सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, तसेच राज्याचे दुसरे मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, यांनी वारंवार मी ह्या घटनेचं वारंवार मी उल्लेख करत आहे की आपण ह्या घटनेकडे गांभीर्याने बघा.
ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत ज्यांना विश्वासात घ्या. आताच राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तेव्हा त्या कुटुंबाला विश्वासात घेऊन तुम्ही तपास यंत्रणा करा, म्हणजे त्यांना एक कुठेतरी वाटेल की आपला तपास व्यवस्थित सुरू आहे. आज त्या मुलीकडे वैभव देशमुख काय त्यांच्याकडे प्रसंग घडलाय आणि ह्या प्रसंगाची इतकी चेष्टा सुरू आहे. गांभीर्य कसं काय कोणाला ह्या घटनेबद्दल का गांभीर्य दिसत नाहीयेत? पोलीस वेळोवेळी जेव्हा आपण बघतो तुम्ही तपास काय चाललाय माध्यमांमध्ये नको, चला तुमचं तपासामध्ये कुठं व्यस्त व्यत्यय येऊ नये म्हणून तुम्ही ॲटलिस्ट त्यांना तरी सांगा की तपास कुठपर्यंत चाललेला आहे, काय चाललेलं आहे. अहो त्यांचा घरचा माणूस गेलेला आहे. हे जर आपण आपल्या बघा की आपला जर घरचा माणूस गेला तर आपल्या काय व्यथा आहे, आपल्यावर तो प्रसंग घडला तर आपल्याला काय वाटेल, एवढी तरी संवेदना आपण बाळगूयात. ह्या सी I D सारखी उत्तम दर्जाची आपल्याकडे यंत्रणा आहे सी I D. आज देशात तिचं नाव आहे सी I डीचं. एस आय टी त्या ठिकाणी नेमलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही तो आता आमच्यासारख्या माणसाने तुम्हाला सांगणं बरोबर वाटत नाही, कारण तुम्ही त्या ठिकाणी तज्ज्ञ आहात, तुम्हाला सर्व गोष्टी माहिती आहेत. आम्ही आम्हाला माहिती आहे, आम्ही तिथं बोलणं योग्य वाटत नाही, परंतु आमचे तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत की तुम्ही हा जो तपास आहे तो तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी पारदर्शकता त्या तपास यंत्रणेला करावा, जेणेकरून सर्वसामान्यांना खरंच सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांना त्या ठिकाणी तुमचा विश्वास बसेल. आज संतोष देशमुख हत्येनंतर चौतीस दिवस उलटून सुद्धा अजूनही त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांना जो न्याय मिळाला तो अद्याप का मिळत नाहीत हे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. धन्यवाद.